काय ना वाम?
याला बोलतात वाम, वाम.
अच्छा, किती फूट आहे?
हा, साधारण तरी.
दापोलीकडून दाभोळ गावात प्रवेश करताना सड्यावरून खाली चिपळूणकडील येणारी वाशिष्ठी नदी, पलीकडील डोंगरावरचा गोपाळगड किल्ला व टाळकेश्वरच्या देवळाचे शिखर, दाभोळकडील बाजूचे मशिदीचे मिनार, शिळावरचे मारुती मंदिर, समुद्रकिनाऱ्याला लागून वाढलेले सुरूचे दाट बन आणि खाडीच्या किनारपट्टीत वाढलेले उंच माड दिसू लागतात. दाभोलच्या अलीकडील माडाच्या हिरव्यागार सावळ्यांचा गुच्छ करून वाऱ्याच्या झोक्याने येणाऱ्याचे स्वागत आणि जाणाऱ्यांना निरोप देताना दिसतात. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी ही शोभा अवर्णनीय असते. कोकणातल्या समुद्रकाठच्या कुठल्याही खेड्यात साधारणतः असेच वातावरण असते. पण दाभोलच्या या पार्श्वभूमीला प्रचंड घडामोडींचा इतिहासारखा रक्तरंजित गूढ इतिहास आहे. तर आपण पोचलेलो आहोत दाभोळ बंदराजवळ. हे बंदर नेहमी गजबजलेले असते. येथून मुख्यतः मच्छीमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. येथे मिळणारे विविध प्रकारचे मासे थेट मुंबई आणि परदेशात आयात केले जातात. दिवसभराच्या प्रवासानंतर सायंकाळी बंदरावर पोचल्यावर तेथे चालणारी मच्छीमार बोटींची वर्दळ, त्यावरील कोळी कोळीणी यांची लगबग हे सगळं पाहण्यासारखं आहे. काही जण समुद्रावरून मासेमारी करून परतलेले असतात, तर काही जण रात्रीच्या सफरीची तयारी करत असतात. खाडीतून बोटीने फेरफटका मारताना उंच डोंगराच्या पार्श्वभूमीवर नारळी पोकळीच्या आडून डोकावणारे मिनार आणि चिंचोळ्या पट्टीतला दाभोळ गाव हे दृश्य खरोखरच मनमोहक दिसते. वेगवेगळ्या प्रकारचे मासे टोपल्या भरभरून धक्क्यावर उतरत असतात. त्यांचे आकार, रंग पाहून त्यांची नावे विचारण्याचेही कुतूहल निर्माण होते. अच्छा, केवढा आहे?
बाम पण टाक. येऊन दे सागरा.
सातच्या पुढे असेल.
बॅग गेला नाही ना उलटी बघते.
किती किती किलो आहे?
7.5.
अं.
म्हणजे म्हणजे काय कुठे येणार पुढे दाखवणार कुठं बांधला तो आता पाहिजे.
<laughs> आम्ही कुठं नेणार, आम्ही आलो फिरायला.
आता काढून व्हॉट्सअपला टाका.
आम्ही युट्यूबला टाकणार.
टाका टाका युट्यूबला टाका, मला घरात टाका टाका हो. आम्ही बघू, आमची पोरं असतात ग्रुपला.
हा.
हां टाका, नक्की टाका, मला धरून घ्या.
हा.
अजून करतो मी बघा. किती झालं व्यवस्थित मला घेतली का आतमध्ये?
हो घेतली मग.
नक्की नाही घेतली? व्यवस्थित आलं ना?
मग म्हणजे काय बघा किती किलोचा आहे?
हो घ्या, दाखवा आता. थांबा 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा जरा, 2 मिनिट रस्ता धरून थांबा, थांबा.
हा ठीक आहे. काय ना वाम.
याला बोलतात वाम, वाम. हे बघा.
अच्छा, किती फूट आहे?
हा साधारण तरी
<laughs>
हे बघा.
तुमच्या हाईट एवढा आहे जवळजवळ. <laughs> तेथेच माशांचा बाजार भरून लिलावाद्वारे त्यांची विक्रीही होते आणि ट्रकमध्ये बर्फात घालून ते रवाना केले जातात. यावेळी धक्क्यावर चालणारा कोळी कोळी संवाद, बाजारभाव, माशांची प्रतवारी, त्यांची वाहतूक हे सारं पाहताना नाक दाबावं लागलं तरी या वेगळ्या विश्वात आपण रमून जातो. बंदरावर उभे राहिल्यावर समोर दिसतात ती वेलदूर, ढोकळे ही गावी. चिपळूणहून येणाऱ्या या वाशिष्ठी नदीच्या खाडीच्या मुखाशी अंजनवेलचा किल्ल्यापर्यंतचा मोठा रस्ता आहे. तर अंजनवेल गावातून चढूनही वर जाता येते. रात्रीच्या वेळी येथील दीपगृहातील फिरता प्रकाशही नजरेस पडतो. डोंगरावर आधुनिकतेकडे नेणाऱ्या बहुचर्चित एनरॉनच्या लाल चिमण्याही दिसतात. dabol बंदरातून दर तासाला सुवर्णदुर्ग सबमरीन सर्व्हिसेसद्वारे फेरीबोटीने पर्यटकांबरोबरच मोटार व मोठ्या बसेसचीही वाहतूक चालते. त्यामुळे आपण स्वतःच्या वाहनातून पलीकडच्या तीरावर जाऊन चिपळूण, गुहागर, वेळणेश्वर, हेदवी अशा पर्यटन स्थळांना भेटी देऊन सायंकाळपर्यंत पुन्हा dabol येथे परतू शकतो. या फेरीबोटीमुळे गणपतीपुळे, रत्नागिरी ही गावेही जवळ आलेली आहेत.